हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी नागपंचमीच्या पूजेसाठी तयार झाली. तर हीच ती साडी आणि ब्लाऊज बघा कसा शिवला आहे. एकदम सिम्पल शिवला आहे, जास्त काही केलेलं नाही. आणि पाठीमागं पण एकदम सिम्पल असा मटका गळा ठेवलेला आहे. फक्त या ब्लाऊजवरती ना अशा लाईनिंग होते अशा बघा इकडे, त्यामुळे याला ना आरीवर्क करता आलं नाही, जसं की मी आधी सांगितलं तसं. आणि मागच्या वेळी पण बऱ्याच जणांचे कमेंट आले की वरती केस बांधू नको, खाली सोड म्हणजे छान दिसेल. तर यावेळेस मी मोकळी सोडले, तर मला सांगा की असं चांगलं दिसतंय का नाही. आणि पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर काल होता भावाचा उपवास आणि आज पूजा आहे. तर म्हटलं जावं सकाळी, मला ना आयब्रो करायला जायचं होतं बघा. 4-5 महिने झाले असतील मी केलेच नाहीत आयब्रो. आणि कालच जायचे होते, तर काल त्यांना काम होतं त्यामुळे जमलं ना. आज मला सकाळपासून म्हटलं जात आहे, जायचं ठरलं होतं, पण काय होत नाही. घरातलं रुद्राचा टिफिन ह्याच्यामध्येच ते वेळ होऊन गेला. तर आता जाईपर्यंत तर काय होणार नाही. तर अशीच तयार झाली, म्हटलं जाऊ दे, तर एका दिवसासाठी चालतंय कधी कधी, तर ते तसंच राहिलं. तर बघा कशी दिसते, मी तुम्हाला फुल दाखवते की माझा लुक कसा. तर बघा मला ना असं एक खाली जो गळा आहे ना ह्याच्यापेक्षा मला असा बोटने गळा जास्त छान दिसतो. काय माहीत असं कॉलर टाईप थोडासा वरती का माहीत नाही, पण माझी तब्येत थोडी बारीक असेल त्यामुळे पण असेल. कारण मी ज्यावेळेस असा ब्लाऊज घालते ना त्यावेळेस मला स्वतःलाच मी थोडी अट्रॅक्टिव्ह वाटत नाही, अट्रॅक्टिव्ह अशी. आणि पण मी ज्यावेळेस असा बोटनेकवाला गळा, ड्रेस, ब्लाऊज सगळं घालते ना त्यावेळेस मला ते जास्त छान दिसतं. असा गळा पाठीमागं तर छान दिसतो बघा, मटका गळा आहे त्यामुळे पाठीमागं एकदम लुक छान दिसतो, पण पुढे मला हे एवढं बरोबर वाटत नाही. तर बघा ही साडी कशी दिसते मला सांगा कमेंटमध्ये कशी दिसते ती. तर चला आता पटपट पूजेची तयारी करते आणि मग पूजेला जाते, कारण मला येऊन पुरणपोळी पण करायची आहे. कारण आमच्या इकडे करतात आजच्या दिवशी पुरणपोळी करतात आणि वारूळ पुजतात, पण आता इथं कुठे वारूळ तर नसेल. आणि आमच्या इकडे कसं असतं, नागोबाची पूजा करतात. ती छोटासा असा एक कागद असतो, त्याच्यावरती ते नागोबाचं सगळं रेखाटलेलं असतं, तर त्याची पूजा करतात. पण इथे काही मिळणार नाही, कारण की आपल्या इकडे जसं आहे तसं ह्यांच्यात नाही आहे. ह्यांच्यात अशी वारुळाची पूजा वगैरे असलं काहीच नाही आहे. त्यामुळे मग आता इथं कोणी 2-3 बायका मराठी असतील, पण त्यातल्या पण कोणीच पूजा करणार नाही. मला वाटतं मी एकटीच आहे का काय काय माहीत. आता खाली जाऊन मला कळेल मंदिरामध्ये दुसरं कोणी असलं तर मग बरंच आहे, पण शक्यतो मी एकटीच असेल असं मला वाटते, कारण दुसरं कोणी तर नाही आहे. तर चला आता मी जाते, पहिल्यांदा मला लाह्या वगैरे तयार करायच्या आहेत, तर त्या आधी करूयात आपण.
तर इथं मी ज्वारीच्या लाह्या करून घेते. आधी मी पाणी गरम केलं आणि त्याच्यामध्ये ज्वारी ना 15-20 मिनटं फक्त भिजत ठेवली होती. मीठ पण टाकू शकता, पण आमच्यात मीठ नाही टाकत, त्यामुळे मी बिना मिठाचंच केलं. नंतर भिजत ठेवलेली ज्वारी बाहेर काढली, कॉटनच्या कपड्यावरती थोडीशी सुकावली, तव्यात टाकली आणि वरती झाकण ठेवलं. झाकण ठेवून द्यायचं. एक लगेचच सगळं तडतड तड वाजायला सुरुवात होतं आणि वाजायचं बंद झालं की झाकण बाजूला काढायचं. गॅस फक्त एकदम हाय ठेवायचा, म्हणजे खूप पटकन हे ज्या लाह्या आहेत ना त्या तयार होतात. तर आता निघाले, पण मी एकटी झाले. रुद्रच्या पप्पाला चला बोलत होती, त्यांना उठवत होती, तर ते काय उठले नाही. मग म्हटलं कुणाला तरी घेऊन जाते, कारण मग तिथे गेल्यानंतर थोडंसं व्हिडिओ फोटोशूट केलं ना बरं वाटतं. तर इकडने येत आहेत त्या. तर आता जाते त्यांना घेऊन, कारण मला कोणच नाही मग तिथं फोटो काढाय किंवा सोबत पण नाही कोण. आप नहीं करते क्या नागपंचमी का व्रत? वो पूजा नहीं करते? आप क्यों नहीं करते? अरे पर वो भाई के लिए करते हैं ना? ऐसे कल उपवास नहीं था भाई के लिए? आपके इधर नहीं था? तर इकडे कोणाच्यातच नसतं. मी बऱ्याच जणांना विचारलं, मंदिरात पण मी तिथं ब्राह्मण काकाला विचारलं होतं, ते बोलले असं नसतं, फक्त महाराष्ट्रातच असं आहे ते भावाचा उपवास वगैरे. नागपंचमी इकडे पण आहे, पण फक्त पूजा करून आले, म्हणजे नॉर्मल पूजा. आपण आता कसं वेगळी पूजा करतो, असं मी दाखवेन तुम्हाला मी कशी करते ते. चला. तर आता इथं बघा मी पूजा करायला घेतली. सगळ्यात पहिलं तर ना मी 5 दगड आणले होते खालून येतानाच, तर ते स्वच्छ धुवून घेणार आहे. आपल्या इकडे कसं असतं, आपण आधी वारुळाच्या तिथे दगड ठेवतो, त्याच्यानंतर त्याच्यावरती पाण्याने धुतो. तर इथं तर मला तसं करता येणार नव्हतं, कारण वरून पाणी टाकलं तर ते सगळं फरशीवरती पडेल आणि उगाच एखादं घसरून वगैरे पडायचं. त्यामुळे मी साईडलाच दगड धुवून घेतले छान आणि त्याच्यानंतर मग इथं मांडून ठेवते. आणि पिवळा धागा एक असतो करायचा, जो की इथं व्हायचा असतो दगडांना, आणि एक धागा आपल्या गळ्यात म्हणजे अडकवायचा, गळ्यात घालायचा. तर तो मी केलाच नाही, कारण माझ्याकडे थोडा मोठा नव्हता. जे शिलाईचे धागा आहेत ते आहेत, मग ते बरोबर मला दिसत पण नव्हतं आणि मला चांगलं नव्हतं वाटत, तर मग मी ते नाही केलं, कॅन्सलच करून टाकलं.
त्यानंतर आता मी इथं हळदी कुंकू वाहून घेतलं पहिल्यांदा. त्याच्यानंतर लाह्या दूध वगैरे सोडतात, पण मी इथं फक्त लाह्या सोडल्या आणि फुल वाहिलं, नमस्कार करून घेतला. आणि मग त्याच्यानंतर आता इथं ना पिंडीला पहिल्यांदा दूध वाहून घेणार आहे व्यवस्थित. आणि मग त्याच्यानंतर आपण जशी पूजा करतो तसं, पण मी इथं फक्त तांदूळ वगैरे आणलेले आहेत पिंडीवरती चढवण्यासाठी. तांदूळ आणि लाह्या एवढे दोनच वस्तू आहेत. आणि जे बेलपत्र असतं ना, ते बेलपत्राला तिन्ही पानांना आपल्याला चंदनाचा टिक्का लावायचा असतात आणि नंतरच ते बेलपत्र वाहायचं असतं पिंडीवरती. मी नेहमीच तसं करते, कारण एक दोन जणांनी इथं मला सांगितलं होतं मी ज्यावेळेस पूजा करायची त्यावेळेस की असं असं लाव हळदी कुंकू, तर मी तसंच इथं आता करून घेणार आहे. त्याच्यानंतर आता इथं मी पाणी वाहून घेते आणि मग फुलं वगैरे व्हायची आणि तांदूळ मी इथं छान स्वच्छ धुवून पण घेते, थोडासा हात फिरवते पिंडीवरून. आणि जे पिंडीवरून खाली पाणी पडतं ना ते आपल्या डोक्याला लावायचं, डोळ्यांना लावायचं किंवा थोडंसं आपण प्रसाद म्हणून पिलं ना तरी पण चालतं. तर आता इथं मी कापूस त्याच्यानंतर ठेवणार आहे, जो की कापूस आपण काय करतो, वारळाचे जे बिळा असतात त्याच्यामध्ये टाकतो, पण आता इथं तसं काही नाही, त्यामुळं मग मी पिंडीवरतीच ठेवलं. आणि तसंही आपलं मन म्हणजे पूजा करणं महत्त्वाचं. आता मला तर खरं तर वारुळालाच करायची होती, पण इथं असेल कुठे पण ते पण आपल्याला काय माहीत नाही, शोधावं लागणार. आपल्या गावाकडे कसं आपल्याला ह्या ह्या रानात ह्या ह्या बांधाला आहे माहीत असतं ना, आपण डायरेक्ट तिथं जाऊन पूजा करतो. आता इथं मी शोधणार कुठं, तर बघा इथं मी ना या बेलपत्राला व्यवस्थित इथं ना चंदनाचा टिक्का लावला आहे तिन्ही पानांना आणि ते मग त्याच्यानंतर वाहिलं. बघा मस्त छान पूजा करताना इतकं प्रसन्न वाटतं ना की असं वाटतं छान पूजा करावी. मी तर रोज असं नाही येत, कारण सकाळचं आपल्याला इतका पटकन वेळ पण मिळत नाही, पण इथं रोज खालीच मंदिर आहे त्यामुळे रोज आलं तरीही चालेल. तर बघा इथं मला त्या पण थोडंसं गाईड करत होत्या की असं कर तसं कर, पिंडीला व्यवस्थित फुलांनी डेकोरेट कर, सजव असं म्हणत होत्या त्या. तर इथं मी करून घेतलं आणि त्या मला इथं सांगत होत्या की ह्या साईडला गणपती बाप्पा असतात, ह्या साईडला त्यांचे कार्तिकेय भाऊ वगैरे असं बरंच काय काय मला त्या सांगत होत्या की ह्या पायाला हे, असं बरीच माहिती पण त्या देत होत्या मला. आणि बघा इथं हे जे पाणी येतं ना ते आपल्या डोळ्यावरती आणि डोक्यावरती छान आशीर्वाद घ्यायचा. आणि इथं आता माझी पूजा झालेली होती, जवळपास पूर्ण सगळी पूजा झाली. आता मी इथं आशीर्वाद घेतला.
तर आता आली घरी आणि खूप जास्त गरम व्हायला लागले साडीमध्ये आणि त्यात केस मुक्की सोडली की जास्तच गरम होतं आहे. आणि ताटावरचा कवर बनवला तर बघा एवढा राडा काढून ठेवला. आता तो पहिला आवरते आणि डाळ पण शिजवून ठेवली होती मगाशीच. आता बघते ती कशी शिजली कशी नाही, त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस करते. तर माझं तर काय होतं ना, मेकअप केला की नाकावरतीच घाम येतो. बहुतेक फाउंडेशनमुळं ना ते उकाड्यामध्ये आपण किचनमध्ये काम केलं की तसं होतंच. आणि मेकअप केल्यानंतर बघा चेहरा कसला असा व्हाईट व्हाईट आणि इकडनं कसं उगाचच दिसतंय मला. मला स्वतःलाच मेकअप केल्यानंतर आवडत नाही. आणि कितीही ब्रँडेड प्रोडक्ट वापरा, माझ्याकडे पण आहेत ना, ते मी चांगल्याच कंपनीची यूज करते. आणि मी ज्या वेळेस पण घेते ना मेकअपचे प्रोडक्ट त्यावेळेस मी तिथं विचारते, तर माझी स्किन थोडीशी डस्की आहे, मग हे प्रोडक्ट कसे दिसतील, सुटेबल दिसतील का नाही कसे, तर मी त्यांना विचारते आणि मग घेते. पण त्यांनाही एवढं काही माहीत नसतं, ते पण आपलं त्यांचं विकतंय ना तर घे बाई कुठलं पण असं म्हणून चालतंय. तर चला आता पटकन साडी पहिल्यांदा काढते, कारण याच्यामध्ये खूप गरम होतं आणि त्यात लॉंग स्लीव्ज म्हणलं की जास्त धकाकते. काढते आता, नंतरच बघते बाकीचं. तर डाळ मी जायच्या आधीच शिजवून गेली होती. या सणाला खूप महत्त्व असतं आपल्या इकडं महाराष्ट्रात. हा सगळ्यात म्हणजे मोठा सण असतो नागपंचमीचा. आणि आमच्या इकडे जर म्हसवडचं कोणी असेल तर त्यांना माहीतच आहे, शिरोळबाची यात्रा असते. इतकं म्हणजे लहानपासून एकदाही गेलो ना आईसोबत असं झालं नाही, कारण आमच्या आईचं म्हसवड हे माहेर आहे, त्यामुळं ती तरी लहानपणापासून गेली. आणि नंतर लग्न झाल्याच्यानंतर ती इकडं आल्यानंतर आमचं घर थोडं म्हसवडपासून लांब आहे, त्यामुळं जाया यायला प्रॉब्लेम होतो. पण तरीही ती मला माझ्या बहिणीला घेऊन जायची. तर मी तर डाळ थोडी शिजली होती छान, तर पाणी काढून घेतलं म्हणजे येळवणी, आणि त्याच्यामध्ये गूळ टाकला, थोडीशी हळद वेलची टाकली आणि आता छान थोडंसं शिजवून घेते गॅसवरती, बघू शकता. आणि त्याच्यानंतर आता हे पुरण वाटून घेते. तर माझ्याकडून काही कमी जास्त राहत असेल तर मला सांगत जावा ही ही मिस्टेक झाली वगैरे, कारण मी ह्याच्या आधी जास्त कधी पुरणाचा स्वयंपाक केलेला नाही आहे. आणि जेव्हा पण करते तेव्हाच काही ना काहीतरी मिस्टेक होतीच किंवा काहीतरी वेगळं होतं, तर ते मला नक्कीच सांगत जावा. जर काही चुकत असेल की हे तुझं चुकतंय, असं कर तसं कर, सांगत जावा. त्यामुळे बऱ्याचदा शिकायला भेटतं तुमच्याकडून सुद्धा नवीन नवीन गोष्टी. आणि इथं पुरण छान इथं तयार झाले बघा. तर आता सगळं पुरण इथं मी तयार करून घेतलं आणि आता आमटी घालून घेते आणि त्याच्यानंतरच मग पोळ्या करते. तर आता मी पहिल्यांदा इथं आमटीसाठी तेल टाकलं आहे. तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकणार आहे. आणि एक वाटण तयार करून घेतले. त्या वाटणामध्ये खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीर एवढं तीनच टाकले आणि त्याचंच वाटण तयार करून घेतले. बऱ्याच जण याच्यामध्ये कांदा वगैरे टाकतात, मी काय टाकलेलं नाही आहे. आमची घरी म्हणजे माझी आई वगैरे जसं करते ना तशीच आमटी करते मी, कारण की मला अशी सिंपल आमटी सगळ्यात जास्त आवडते. तर त्याच्यानंतर इथं मी लाल तिखट थोडंसं टाकलं आणि कटाची कट थोडा येण्यासाठी लाल तिखट ती मिरची असते ना ती टाकली आणि थोडीशी हळद टाकली. तर इथं झाले आता. आणि जे येळवणीचं पाणी होतं ते याच्यात टाकणार आहे. आणि थोडासा ना ज्यावेळेस आपण पुरण वाटतो त्याच्यावरती थोडंसं कण राहतात, तर तेही मी या येळवणीमध्ये मिक्स केलं होतं. तर इथं माझी येळवणीची आमटी मस्त अशी तयार झाली. मीठ टाकलं सगळ्यात वरती, जास्त तरी नाही आली तरी चालेल, पण थोडंसं कमीच तेल वापरते मी. कटासाठी आपण बऱ्याचदा जास्त तेल वापरतो, पण मी एवढं जास्त तेल स्वयंपाकामध्ये वापरत नाही, एकदम कमी तेल. आणि तिखट तर तुम्ही बघितलं अगदी चिम्मटभर तिखट टाकते. नाहीतर काल ना छोल्याची भाजी केली होती, तर त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे झालं असं की छोले मसाला टाकला. छोले मसाला ओतायला गेली, थोडासा जास्तीच पडला आणि त्यामुळे चटणी थोडी जास्त झाली. तर इतकं तिखट झालं होतं की म्हणजे इतकी जी भारी टेस्ट होती त्या छोल्याच्या भाजीची, पण तिखट होतं त्यामुळे आम्ही दोघांनी ते खाल्लं नाही. लोणच्यासोबत आम्ही जेवण केलं अक्षरशः. तर आता मी तर पहिली चपाती लाटते, पण पहिली चपाती फुटणं हा म्हणजे आपल्या <laughs> संस्कृतीचा एक भागच आहे, समजून जावा. हे म्हणजे फुटणं हे असतंच फिक्स. तर पहिल्यांदा मी इथं खूपच स्लो लाटत होती आणि पहिली पोळी लाटताना हृदयाचे ठोके इतक्या जास्त स्पीडनं वाढतायत का नाही की बरोबर येईल का, होईल का पहिली पोळी बरोबर, इतकी भीती वाटत होती. असं वाटत होतं एखादा रिझल्ट निकालच लागतो की काय माझा. तर पहिली तरी थोडी बरीच झाली म्हणायचं, जास्त तर काय फुटली नव्हती. पण दुसरी पोळी नेहमी चांगलीच येते, पहिलीच थोडीशी म्हणजे गडबड होऊन जाते की पुरण किती घालायचं काय आपल्याला पहिल्यांदा समजत नाही. तर दुसऱ्या पोळीनंतर मग छान व्हायला लागते. तर आता मला बऱ्यापैकी चांगले येतात, मी काय म्हणणार नाही मला जास्त चांगले येतात, पण आपलं कामाकामी येतात पोळ्या, जास्तही खराब नाही. तर आमची आई काय करते माहिती आहे, पळपुटाला ती कपडा बांधते. कधीही पुरणपोळ्या आमच्या घरी असू दे, पहिलं ते पळपुटाला कपडाच बांधणार आणि त्याच्यानंतर पोळ्या लाटणार. पण मी नाही बांधत कपडा वगैरे, कारण मला 4-5 पोळ्या करायच्या असतात. गावाकडे आपल्याला भरपूर पोळ्या कराव्या लागतात, त्यामुळं त्या बायका बांधतात की सरसर लाटून व्हाव्यात म्हणून, कारण कपड्यावरती ज्यावेळेस लाटतो त्यावेळेस खाली चिकटण्याचा प्रश्नच येत नाही आणि पोळ्या चांगल्या होतात. तर बघा थोडी बऱ्यापैकी चांगली झाली दुसरी पोळी, टेस्टी होती, खूप छान टेस्ट लागत होती. आणि तसं आम्हाला जास्त गोड नाही आवडत, आपलं नॉर्मल. आणि त्या पोळ्या तर मी ह्यांच्यासाठीच करते, फक्त 4 नाही तर 5च करणार आहे, जास्त काय करणार नाही आहे, पण त्याच्यासाठीच सगळा राडा घालावा लागतोय. तरी तर माझं ताट तयार होतं. सगळ्यात आधी मी देवाला नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही जेवण करून घेतलं. आणि 4-5 पोळ्या करून राहिलेल्या पिठाच्या चपाती लाटल्या आणि सोबत बटाट्याची भाजी केली ह्यांना टिफिनमध्ये देण्यासाठी. मी तर ना पुरणाचा स्वयंपाक फक्त भात आमटी खाण्यासाठी करते, बाकी काहीही नाही. पोळीचा तर एक घास मला गिळत नाही आणि रुद्र पण नाही खात जास्त. मी त्यावेळेस चारते ना त्याला पोळी, तर तो बोलतो अगं मम्मा इतकं नाही चांगलं लागत मला ते भात चार, असा म्हणतो. तर बरेच जण आहेत की ज्यांना भात आमटी जास्त आवडते, काही थोडे जण असतात ज्यांना पोळी जास्त आवडते. मला तर पोळी नाही आवडत, मी कधीच खात नाही. तरी तर मी 3 चपाती दिल्या, थोडासा तुकडा बाजूला काढून ठेवला की आमच्यात 3 देत नाहीत, एक तर 2.5 द्या, नाहीतर मग 3.5 द्या. आणि लोणचं दिलं, त्यांना लोणचं जरा जास्तच आवडतं. तर आता सगळं काम आवरले आणि रुद्रची आज मी कपडे पण नाही काढली, फक्त त्याला तो बाथरूमला गेला होता तर त्याची पॅन्ट चेंज केली, त्याचे कपडे पण नाही काढले, कारण उद्या सुट्टी आहे. मग म्हटलं मला आज पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की सगळ्यांनाच माहिती आहे, करायच्या जरी 4 पोळ्या असल्या तरी राडा तेवढाच घालावा लागतो. आणि भांडीत माझी तर जरा जास्तच भांडी भरतात, काय माहीत कशी काय भांडी भरपूर निघते. तर आता सगळं आवरलं, हे पण गेले, आता जस्ट गेले, त्यांना बाय केलं आणि इथंच येऊन बाय बसलोय दोघंजण. तर बऱ्याच जणांच्या ना मला रुद्रच्या बाबतीत कमेंट येत आहेत की रुद्राचं वय किती, तो कोणत्या टॉयसोबत जास्त खेळतो, त्याला कसं सांभाळती. तर बघा आता तुम्हाला काय करतो दिसत असेल, तो फरशीवरती लिहितोय, बलून बनवतोय, काही ड्रॉइंग बनवतोय, ABCD लिहितोय, असं काहीतरी त्याचं चाललंय. आता तुम्ही म्हणाल मग तू का ओरडत नाही त्याला, तर मी ओरडत नाही त्याला अजिबात, कारण तो काय करतो भिंतीवरती लिहितो. पण आपलं जर घर असेल तर भिंतीवरती लिहायला पण काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मी कधीच त्याला नाही म्हटलं नसतं. पण रेंटचं घर आहे तरी सुद्धा त्याने इतक्या भिंतीने खराब केलेल्या आहेत. तर आता मी असं म्हणजे त्याला ओरडते थोडंफार की भिंतीवर नको लिहू, तुला जेवढं लिहायचं आहे जे लिहायचं आहे ते तू खाली लिही, कारण खालचं सगळं क्लीन होऊन जातं. रोज आमची ज्यावेळेस मी पोछा लावते ना त्यावेळेस दुसरे कशाचेही डाग नसतात, फक्त त्याने लिहिलेलं असतं पेन्सिलनं कलरनं वगैरे. तर असं आहे, काही काही गोष्टी आपण थोडंसं चांगल्या म्हणजे असं ओरडलं ना की मुलांच्या मनावरती खूप वाईट परिणाम होतो. तर तुम्हाला सर्वांना याची मी नक्कीच एखाद्या ब्लॉगमध्ये रुद्राचं सगळं रुटीन दाखवेल, कसा अभ्यास असतो, कसं काय ते सगळं. तर हा होता माझा आजचा नागपंचमी विशेष छोटासा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला म्हणजे मला कमेंट करून सांगा.
आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सुद्धा पण सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
Bye bye.